जय श्री गणेशाय नमः अविघ्नमस्तु कुलस्वामिनी माते की जय जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय निशङ्क रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बल त्य हे रे म्हणा नित्याहे रे मना श्री स्वामी समर्थ महाराज आजपासून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत पारा याचे आपण पारायण सुरू करत आहोत त्याचे मूळ ग्रंथरचयता आहेत श्री शंकर भट श्री श्रीपाद श्री वल्लभांचे त्या काळातले ते समकालीन शंकर शंकरभट लिखित तेलगू प्रत उपलब्ध करून दिलं ती श्री मल्लादी गोविंद दीक्षितुल्लू भीमावरम यांनी आणि त्याचे मराठी अनुवाद केला आहे श्री हरुभाऊ जोशी निटूरकर म्हणजे भाऊ महाराज हे हैदराबादचे है है, आहेत आणि आता सादर करत आहेत सोनलताई श्री स्वामी समर्थ नमस्कार श्री स्वामी समर्थ जय, जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत अध्याय बेचाळीस श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये श्रीपाद प्रभू पिठिकापुरातून अंतर्धान दुपारच्या जेवणानंतर श्री भास्कर पंडित म्हणाले श्रीपाद प्रभूंनी शूद्राच्या घरी राहून दत्त दीक्षा दिली दीक्षाविधीत केल्या जाणाऱ्या पूजा अर्चना व इतर नियमांचे पालन न करता केवळ भक्तांच्या हातात पवित्र दोरा बांधून केवळ भजन करण्यास सांगितले श्रीपाद प्रभूंनी दीक्षा घेणाऱ्याला सांगितले होते की ते स्वतःच श्री दत्तात्रेय असून त्यांच्या स्मरण मात्रानेच भक्तांच्या पीडा कष्ट निवारण होतात या दीक्षेमध्ये शास्त्राची अवहेलना झाली असे कोणी समजू नये असे प्रभू आवर्जून सांगत होते परंतु पिठिकापुरमधील ब्राह्मणांनी एकत्र येऊन त्यावेळी पीठाधीश असलेल्या शंकराचार्यांकडे या विषयीची माहिती तक्रारीच्या सुरात दिली तसेच श्री बाप्पण्णाचार्य आणि अप्पळराज शर्मा यांना ब्राह्मण कुलातून बहिष्कृत करावे अशी सूचनासुद्धा ब्राह्मणांनी श्री शंकराचार्य स्वामींना केली त्यावेळी श्रीपादप्रभू अंतरध्यानस्थ असल्याने ती चर्चा तेथेच ते थांबली श्री शंकराचार्यांच्या अनुमतीशिवाय आध्यात्मिक विषयात कोणताही बदल करता येणार नाही असा एक ठराव मान्य झाला या संदर्भात सोळा वर्षांच्या बालकाने स्वत दत्तप्रभूंचा अवतार असल्याचा निर्णय घेणे देवद्रोह केल्याप्रमाणे आहे असे मत अनेक ब्राह्मणांनी व्यक्त केले काही ब्राह्मणांच्या मनात कपट असून ते वरवरची खोटी सहानुभूती प्रकट करण्यासाठी बापण्णाचार्यलूंच्या घरी आले बापन्नाचार्यलू म्हणाले श्रीपाद प्रभू आम्हाला त्यांच्या तेजाने दप दीपवीत आहेत ते महाप्रभू श्रीपादश्री वल्लभ बालरूपात आमच्या घरी खेळले आणि आम्हाला दिव्य आनंदाचा लाभ करवून दिला आमच्या नेत्रावर असलेला मायेचा पडदा त्यांनी दूर केला आज ते आमच्या डोळ्यात किरण होऊन चमकत आहेत त्यांच्या नयनमनोहारी दिव्य दर्शनाने आम्हास भारावून टाकले आहे आम्ही किती भाग्यवान आहोत याची गणतीच करता येणार नाही चार्यलूंचे हे वक्तव्य ऐकून खोटी सहानुभूती दर्शविण्यास आलेले ब्राह्मण एक शब्दही न उच्चारता तसेच परतले त्यांच्या मनातील किलमिश पूर्णपणे निघून गेला होता थोड्या वेळाने श्रीपाद प्रभू आपल्या घरी परतले सुमती महाराणी अप्पळराज शर्मा त्यांच्या बहिणी आणि भाऊ सर्वजण अत्यंत आनंदात होते श्री अप्पळराज शर्मा म्हणाले श्रीपादाबद्दल आम्हाला यापूर्वी खूपच काळजी होती परंतु आता आमच्या मनावरचे ओझे कमी झाले आहे आम्ही त्यांचे स्मरण केल्याबरोबर ते आमच्या मनोनेत्रासमोर प्रकट होतात आम्ही मागितलेले सर्व काही ते स्थूल रूपात येऊन आमच्याशी संभाषण करून देतात श्री दत्तप्रभूंना जन्म देणारे जननीजनक झाल्यामुळे आम्हाला अत्यंत धन्यता वाटते आम्हाला आता निरंतर आनंदाची प्राप्ती झाली आहे एवढे बोलून अप्पळराज शर्मांनी आपल्या उपरण्याने डोळ्यातून ओघळणारे आनंदाश्रू टिपले ब्राह्मणांनी जे गृहित धरले होते त्याच्यापेक्षा येथील परिस्थिती पूर्णपणे भिन्न होती व्यंकटपैया श्रेष्ठी सर्व ब्राह्मणांना उद्देशून म्हणाले हे विप्रगण हो आत्तापर्यंत आपण काही क्षणांचा काळ श्रीपाद प्रभूंबरोबर घालवत असू परंतु यापुढे ते आपल्या मनोनेत्रात सदैव वास करणार आहेत तसेच स्थूल देहाने दर्शन देऊन आमच्या घरीच निवास करणार आहेत यानंतर नरसिंह वर्मा ब्राह्मणांना म्हणाले श्रीपाद प्रभूंनी आमच्या डोळ्यावरील मायेचा पडदा दूर केला नित्य नित्यविनोद दिव्य विनोद करणारे महाप्रभू श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आमच्याबरोबर उत्कट हास्य करीत आमच्या अवतीभोवती असतील पूर्वीपेक्षा अधिक उत्कट भावाने ते आम्हा स्थूल रूपात दर्शन देतील श्रीपाद प्रभूंच्या या सत्य स्वरूपाची कल्पना कुकुटेश्वरातील दत्तभक्त संन्यासा आली आणि त्याच्या हृदयात कालवा कालव झाली श्रीपाद प्रभू स्वयंसाक्षात दत्तात्रेय भगवान आहेत असे सुस्पष्टपणे सुचवून ते ध्यानस्थ झाले श्रीपाद प्रभू एक वेगळे दैवत नसून त्यांचे उपास्य दैवत असलेले श्री दत्तात्रेयच आहेत हे त्यांनी पटवून दिले श्रीपाद प्रभूंचा विरोध करणारे काही ब्राह्मण पिटिकापुरात होते त्यांच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता खरेच दत्तात्रेय श्रीपाद वल्लभांच्या स्वरूपात अवतरले का हे जर खरे असेल तर आपण त्यांना त्रास देणे केवळ कठीणच नाही तर ते अशक्य सुद्धा आहे दत्तात्रेय प्रभूंचा स्वभाव फार वेगळा आहे ते स्वतः त्रास सहन करून अनन्य भावाने शरण येणाऱ्या साधकांचा उद्धार करतात हा त्यांचा स्वभाव विशेष आहे पिठिकापुरमधील अनेक ब्राह्मणांनी श्रीपादप्रभूंना ब्रह्मरथात बसवून शोभायात्रा काढली होती मोठी धनराशीसुद्धा दक्षिणेच्या स्वरूपात अर्पण केली होती दत्त दीक्षा देणारे संन्यासी केवळ गुरुदक्षिणा मिळावी या उद्देशाने दीक्षा देत होते त्यांनी ते एक धनार्जनाचे साधनच केले होते दीक्षा झालेल्या साधकांची इच्छा आकांक्षा पूर्ण न झाल्यास त्यांच्यात निष्ठेचा अभाव आहे असे संन्यासी सांगून मोकळे होत इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्यास ते दत्त दीक्षेचे फळ आहे असे ते संन्यासी सर्वांना सांगत असत त्या संन्यासाच्या मनात श्रीपाद प्रभूंबद्दल सदैव भीती असे त्यांना वाटे प्रभू आपल्या दिव्य लिलांनी त्याचे सत्यस्वरूप सर्व लोकांसमोर आणतील त्यावेळी कुकुटेश्वर मंदिरात एक वृद्ध ब्राह्मण आला त्याचे नाव नरसिंह आणि गोत्र काश्यप होते तो दूर असलेल्या महाराष्ट्र प्रांतातून आला होता त्याने कुकुटेश्वराचे दर्शन मोठ्या श्रद्धाभावाने घेतले नंतर स्वयंभू दत्तात्रेयांचे दर्शन घेतले त्यावेळी त्याला तेथे दीक्षा दिली जात असल्याचे कळले दीक्षा देणाऱ्या परमहंस परिवाजकाचार्यांकडे तो वृद्ध ब्राह्मण गेला त्याने त्या संन्याशाला मोठ्या नम्र भावाने नमस्कार करून गुरुदक्षिणेच्या रूपात त्याने आणलेली नाणी दिली ती दक्षिणा पाहून संन्यासी आनंदित झाले त्यांनी दीक्षा घेण्यासाठी त्या ब्राह्मणास आपली ओंजळ पुढे करण्यास सांगितली त्याच्या हातावर कमंडलूतील पवित्र जल घालण्यासाठी संन्याशाने आपला कमंडलू उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या हातावर पवित्र जल घातले परंतु आश्चर्य असे की कमंडलूतील जलाबरोबर एक विंसू ब्राह्मणाच्या हातावर पडला त्या ब्राह्मणाचा कंठ कोरडा पडला संन्याशाने हातातील पाणी पिण्यास सांगितले आणि म्हणाला आहा हा तो अनेक वर्षांपासून केलेल्या तपश्चर्येचे फळ आज मला अर्पण केलेस तेवढ्यात तो ब्राह्मण विंचवाच्या दंशाने जोरात ओरडला मंदिरात असलेल्या काही ब्राह्मणांना विंचवाच्या दंशाचा दाह कमी करण्याचा मंत्र येत होता तो त्यांनी घातला परंतु त्याने दाह कमी झाला नाही यावेळी तो दाह कमी करण्यासाठी अनेक मंत्र जप केले संन्यासी घाबरून देवळातील एका कोपऱ्यात लपून बसला कुकुटेश्वराला अभिषेक करण्यात आला स्वयंभू दत्तात्रेयांना विशेष कर्पूर आरती करण्यात आली परंतु कशाचाच काही उपयोग झाला नाही ब्राह्मण मूर्छित अवस्थेत पडू होता त्याच्या मुखातून फेस येत होता हा फेस पाहून काही लोकांना वाटले की या ब्राह्मणास साप चावला असेल परंतु काही ब्राह्मणांनी त्या वृद्ध ब्राह्मणाच्या हातावर कमंडलूतील पाण्याबरोबर पडलेला विंचू पाहिला होता ब्राह्मणाचा दाह कमी करण्यासाठी सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्नांची पराकाष्ठा केली परंतु उपयोग झाला नाही या सर्वांसाठी संन्यासीच कारणीभूत असल्याचे सर्वांना वाटले ब्राह्मणास होणाऱ्या वेदना सहन न झाल्याने तो थोडा वेळ गडबडा लोळत होता व नंतर तो, तो मूर्छित झाला थोड्या वेळाने ब्राह्मण शुद्धीवर आला परंतु त्याच्या पोटात असह्य वेदना होत असून त्याला उचक्या लागत होत्या तेवढ्यात तेथे एक शेतकरी आला तो त्या वृद्ध ब्राह्मणास म्हणाला आमच्या कुलातील व्यंकय्या नावाच्या एका प्रतिष्ठित व्यक्तीने श्रीपाद प्रभूंच्या मंत्राक्षता दिल्या आहेत त्या ब्राह्मणाने मोठ्या श्रद्धाभावाने श्रीपाद प्रभूंचे स्मरण करून त्या मंत्राक्षता हातात घेऊन थोड्या आपल्या मस्तकी धारण केल्या आणि आश्चर्य ते असे की काही क्षणातच ब्राह्मणाच्या साऱ्या वेदना नाहीशा झाल्या व तो पूर्ववत स्वस्थ झाला या सर्व प्रकाराने लोकांचा संन्याशावरील विश्वास उडाला सर्व दीक्षित साधकांनी दिलेली गुरुदक्षिणा त्याच्याकडून परत घेतली आणि त्या संन्याशाला पिटिकापुरम हाकलून दिले संन्याशाकडून परत घेतलेल्या पैशांचा विनियोग कसा करावा हे सर्व साधकांनी बापांना विचारले तेव्हा ते म्हणाले त्या द्रव्याने अन्नसामुग्री आणून सर्वांना अन्नदान करावे अन्नदानामुळे श्री दत्तप्रभू प्रसन्न होतील वेगळी दत्त दीक्षेची गरज नाही बापण्णाचार्यलूंच्या सांगण्याप्रमाणे कुकुटेश्वराच्या प्रांगणात एक मोठा मंडप घालण्यात आला तेथे मोठ्या प्रमाणात अन्नसंतर्पण झाले भोजनोत्तर सर्व लोकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या दिव्य नामाच्या जयघोषाने सारा परिसर दनानून सोडला या दिव्य महामंत्राने सारे विश्व व्यापून राहील अशी भविष्यवाणी श्रीपाद प्रभूंनी पूर्वी केली होती श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो अध्याय बेचाळीस समाप्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ